कृष्ण हरी. पवित्र नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालेला आहे आणि ह्या नऊ दिवसामध्ये आपण सर्वजण देवीची आराधना, देवीची भक्ती करत असतो. लक्षात असू द्या बरं का, उपवास करत असतो, देवीची पूजा करत असतो आणि देवीला प्रसन्न करून घेत असतो. म्हणून आजचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. देवीची आजची नवरात्रामधली ब्रह्मचारिणी मातेचा आज दुसरा दिवस असल्यामुळे थोडासा आपण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल आणि जर हा व्हिडिओ आपण बघत असाल तर आवर्जून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर मात्र करायला विसरू नका बरं का, लक्षात असू द्या. पहा, आज नवरात्र महोत्सवाचा दुसरा दिवस आहे आणि नवरात्र उत्सवामध्ये दुसऱ्या दिवसाची जी सेवा नऊ रुपयापैकी जी देवीची सेवा केली जाते ती देवी म्हणजे ब्रह्मचारिणी माता आहे. ब्रह्मचारिणी मातेची आजच्या दिवशी सेवा केली जाते बरं का, लक्षात असू द्या. ब्रह्मचारिणी याचा अर्थ असा आहे, ब्रह्म म्हणजे तप आणि चारणी म्हणजे तप करणारी देवी, तपाचं अधिष्ठान करणारी देवी. आणि ह्या देवीची जर आपण सेवा केली तर ही देवी आपल्याला प्रसन्न होती. ह्या देवीच्या एका हातामध्ये, उजव्या हातामध्ये जपमाळ आहे, जप करणारी म्हणजे तप करणारी, एका हातात जपमाळ आणि डाव्या हातामध्ये देवीच्या कमंडलू आहे, जलपत्र आहे. आणि ही देवी नेहमी ध्यानस्थ अवस्थेमध्ये असते, कारण पूर्व जन्मामध्ये ही देवी एका हिमालयाची कन्या होती. नारदजी एका दिवशी घरी आल्याच्या नंतर तिच्या अंतःकरणातली इच्छा ओळखली आणि त्या अंतःकरणातल्या इच्छेवरून तिनं भगवान महादेवाला पती मिळावे म्हणून तिनं घोर तप करायला सुरुवात केली आणि तिनं हजारो वर्ष फळ भक्षण करून तिनं तप केलं आणि हजार वर्ष लोटल्याच्या नंतरही महादेव प्रसन्न झाले नाही. त्याच्या पुढच्या वेळेस हजार वर्षानंतर पुन्हा तिनं दोन ते तीन हजार वर्षे बेलपत्र तिनं सेवन खाऊन त्या ठिकाणी तपश्चर्या केली. हजारो वर्ष तिनं कडक तपश्चर्या अधिष्ठान केलं. बरेचसा काळ लोटल्याच्या नंतर देवादिकांना सुद्धा आश्चर्य वाटलं. त्या ठिकाणी देवादिकांना चिंता लागली आणि चिंता लागल्याच्या नंतर सर्व देवांनी मिळून त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला आज्ञा दिली आणि ब्रह्मदेवांनी तिला आकाशामधून आकाशवाणी करून त्या ब्रह्मचारिणी मातेचे त्या ठिकाणी आकाशवाणीनं तिला सांगितलं की हे ब्रह्मचारिणी माता, की तुझं तप फार झालेलं आहे, इच्छापूर्ती तुझी आता जवळ आलेली आहे, म्हणून हे तप आता तू थांबव, कारण तुला काही क्षणामध्ये महादेव येतील आणि महादेव तुझी इच्छा परिपूर्ण, तुझ्या अंतःकरणामध्ये जी इच्छा आहे ती परिपूर्ण लवकरात लवकर करतील. म्हणून देवीनं तप थांबवलं आणि नंतर महादेव प्रसन्न तिच्यावर झाले आणि इच्छापूर्ती तिची प्रसन्न होऊन महादेवांनी केली. म्हणतात तपानं ह्या देवीनं महादेवांना प्रसन्न करून घेतलं, म्हणजे ही तपाचं प्रतीक आहे, साधनेचं प्रतीक असणारी ही देवी आहे बरं का. म्हणून भाविक भक्त मंडळींनी ह्या देवीची जर आराधना केली सेवा केली, नाम जप केलं तर ही देवी नक्कीच आपल्या कामामध्ये यश देती. पावित्रता जर आपण ठेवून हे कार्य केलं, सेवा केली देवीची, तर देवी आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आपलं त्या ठिकाणी कल्याण करते, हे लक्षात असू द्या. म्हणून आजच्या दिवशी देवीला साखरेचा त्या ठिकाणी नैवेद्य दाखवला जातो, किंबहुना पंचामृताचा सुद्धा आपण नैवेद्य दाखवू शकतो, हे लक्षात घ्या बरं का. रामकृष्ण हरी. व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब.